मार्गशीर्ष गुरुवार हे माता लक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानले गेले आहे ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते त्या घरात माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करते मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात महत्वाचं असतं ते माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत कसे करावे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत सर्वप्रथम पहिला गुरुवार हा पाच तारखेला आहे पाच डिसेंबरला दुसरा हा बारा डिसेंबरला आहे तिसरा हा एकोणावीस सब डिसेंबरला आहे आणि चौथा सव्वीस डिसेंबरला आहे ह्या वर्षी चारच गुरुवार आहे कधी कधी पाच गुरुवार येतात कधी कधी चार गुरुवार येतात तर आता ह्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला मांडणी कशी करायची त्याच्याबद्दल माहिती आहे आता गुरुवारी सकाळीच मांडणी करायची का जर महिला गृहिणी असेल तर तुम्ही दिवसभरात आपलं सगळं काम वगैरे आवरून नंतर मांडणी करू शकता पण ज्यांना बाहेर कामाला जायचं आहे त्यांनी सकाळी मांडणी केली तरी चालेल कारण कसं ना ते दिवसभर राहते छान वाटतं बघायला आपल्याही घरातलं वातावरण तेवढं छान असतं पण ज्यांना संध्याकाळी मांडणी करायची असेल तर त्या संध्याकाळी सुद्धा मांडणी करू शकता अगदी दिवसभरात पण जर सकाळी केली तर अतिशय चांगलं आता माता लक्ष्मीने आपल्या घरात यावा तिने ती अखंडवास करा म्हणून हे व्रत केले पाहिजे आणि ते करायचे असतात या व्रताने घरात सुख शांती समृद्ध समृद्धी नांदते अष्टलक्ष्मी आपल्या घरात नांदते म्हणून हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार अतिशय प्रभावी मानले जातात तुमच्या मनोकामना नक्कीच ह्या व्रताने पूर्ण होती तर चला आपण आधी मंत्र आचमन संकल्प आणि मांडणी बघूया तर मी इथे सुरुवातीला दिवा लावून घेतला आहे दिवा लावल्यावर ह्या दिव्याला आपल्याला ह्रद कुंकू अर्पण करायचे आहे दिवा लावल्यावर आपल्याला सगळ्यात आधी तो करायचा असतो तो संकल्प तर था था संकल्पा। तर संकल्प आधी आपण करूया आपल्याला करण्यासाठी भगवान विष्णूंचे चार नावं घ्यायची असतात क्रमशः त्याच्यामध्ये पहिलं ओम केशवाय ओम नारायणाय ओम गोविंदाय नमः हे तीन नावं घेऊन पाणी ग्रहण करायचं डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि शेवटचा शेवटच्या ओम माधवाय नमः असं म्हणून आपल्याला पाणी तांब्यात किंवा तांबणामध्ये आपल्याला सोडायचं आहे हे झालं आपलं आचमन करून आता जर तुम्ही नव्याने करणार असेल तर तुम्हाला महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन सहित सगळे गुरुवार तू करून घे अशी प्रार्थना करायची असते ज्याला आपण संकल्प करणं म्हणतो आता मार्गशीर्ष गुरुवारबद्दल असं असतं की ते तुम्ही कायम करू शकता कोणी पाच वर्षासाठी करतं कोणी दहा वर्षासाठी करतो तुमची जी ज्या पद्धतीची इच्छा आहे त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता संकल्प करण्यासाठी हातात फुल घ्या पाणी घ्या पाण्यामध्ये हळदगुंगू अक्षदा तुम्हाला टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे थोडंसं पाणी जास्तच टाका आता संकल्प करताना तुम्हाला काय म्हणायचं आहे आपलं नाव घ्यायचं आहे नाव घेतल्यावर आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे घरात सुख शांती ऐश्वर संपत्ती समृद्धी वृद्धी व्हावी म्हणून मी हे महालक्ष्मीचे व्रत करत आहे आणि हे महालक्ष्मीमध्ये मा तू माझ्या घरात चिरकाळ स्वरूपात वास कर अशीच प्रार्थना करायची आहे संकल्प केल्यावर आपण डाव्या हातामध्ये उजव्या हातामध्ये पळीवर पाणी गे, घ्यायचं आहे आणि हातातला जे काही अं हळद कुंकू अक्षता लावलेली आहे ती काढून घ्यायची आहे याला म्हणतात संकल्प करणं संकल्प करून झाला आचमन करून झालं आता सगळ्यात आधी येतो तो, तो देवीचा कलश सुरुवातीला आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे कलश मांडण्यासाठी आपल्याला इथे तांदळाची भरीव अशी रास करायची आहे आता हे तांदूळ तुम्ही अगदी लाल घेतले जरी चालेल किंवा पिवळे घेतले तरी चालेल अशी भरीव रास करायची आहे नाही तर पांढरे तांदून घ्या आणि त्याच्यावर हळदी गुण कुठाका या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता कळशाची स्थापना कशी करावी हे सगळ्यांना माहिती आहे पण महालक्ष्मी मातेची कलशाची स्थापना सुद्धा त्याच पद्धतीने करायची असते तर बघा तुमच्याकडे ह्या पद्धतीने तांब्याची छोटीशी कळशी असेल तरी तुम्ही ठेवू शकता कळशी ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी ता तांब्याचा तांब्या ठेवू शकता तांब्या जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही म्हणजे स्टीलचा तांब्या ठेवला तरी हरकत नाही आता काही ठिकाणी पत्री ठेवली जाते काही ठिकाणी ढहाळे ठेवले जातात किंवा विड्याची पानं पण ठेवली जातात तुमच्याकडे जर पत्री पत्री म्हणजे काय पाच झाडाची पानं मिळाली तरी चालेल किंवा आंब्याचे ढहाळे मिळाले तरी चालेल किंवा नागलीची पानं मिळाली ही या पद्धतीने तरी चालेल सुरुवातीला ह्या कलशामध्ये मी एक रुपया सुपारी टाकलेली आहे त्याच्यामध्ये आता मी हळद कुंकू अक्षता अर्पण केली आहे कलशाच्या पाच ही बाजूने कुंभवाने रेषा काढून घेतलेल्या आहे आणि समोर मी स्वस्तिक काढलेला आहे या पद्धतीने आता ही नागवेलीची पानं तुम्ही पाच किंवा सात स्वरूपात ह्या कलशाला मांडू शकता जर जर तुमच्याकडे डहाळे असेल तर तुम्ही डहाळे सुद्धा ठेवू शकता किंवा बाजारात पत्री सुद्धा मिळते आता तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता कलशाची स्थापना करताना अर्थात आपल्याला नारळ असणं महत्वाचं आहे आता आपण हे फक्त सुशोभीकरणासाठी देवीचं वस्त्र किंवा मुकुट आपण देवीला इकडे आपण याला कलशाला अर्पण करत असतो लावत असतो तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून करा नसेल तर फक्त आणि फक्त नारळ ठेवला तरी चालेल वस्त्र तुमची इच्छा असेल आणि आपला हौस असते की ह्या सगळ्या गोष्टी करायची पण लक्षात घ्या हे सगळं मुकुट आणणं किंवा वस्त्र अर्पण करणं तर हे केलंच पाहिजे असं नाही आहे आता हे आपण सुशोभीकरण करतो म्हणून त्या गोष्टींचा वापर होतो नाहीतर आधी फक्त आणि फक्त मंगल कलशाचीच स्थापना करायची पद्धत होती तर ह्या पद्धतीने मी देवीला वस्त्र परिधान करते आहे मी परत एकदा सांगते ही तुमची वैयक्तिक इच्छा असणार आहे तुम्हाला वाटलं तर तुम्ही करा नाही तर तुम्ही फक्त देवीला तुम्ही फक्त नारळ आणि कलश साधा कलश जरी स्थापित केला तरी चालेल काहीच अडचण नाही तर ह्या पद्धतीने मी आधी देवीला वस्त्र परिधान करून घेते तर बघा तुमच्याकडे जे काही देवीसाठी ना अलंकार असेल ते तुम्ही देवीला परिधान करू शकता त्याच्यामध्ये नथ कानात आले कानातले आले मंगळसूत्र आलं जे काही तुमच्या घरात अलंकार आहेत ते तुम्ही देवीला परिधान करू शकता एक सांगायचं आहे देवी फक्त आपल्या भक्तीची भूकेली असती हे, हे जे काही आपण डेकोरेशन करतो हे आपल्याला आवडतं दिसायला छान वाटतं आणि म्हणून आपण हे करतो बाकी देवांना फक्त आपल्या भक्ताची प्रिय आहे बाकी दुसरं काहीच नाही आता सगळ्यात आधी होतं ती कलशाची स्थापना जी आपली करून झाली आहे त्याच्याच बरोबर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे घरात गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असेल आपल्याला दोन विड्यांची पानं मिळून एक विड्याची पानं या पद्धतीने तुम्हाला दोन जोड पान ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे किंवा किंवा नसेल मूर्ती किंवा तुम्हाला ठेवायची नसेल तर तुम्ही सुपारीची स्थापना सुद्धा करू शकता तर इथे मी गणपती बाप्पांची मांडणी करून घेते आणि मग नंतर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करूया त्याच्याच बरोबर श्रीयंत्र तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात असेलच तर नक्कीच इथे आपल्याला श्रीयंत्राची देखील पूजा करून घे गे, घ्यायची आहे शंख असेल तर तुम्ही शंखाची सुद्धा स्थापना करू शकता तर मी एका तांबणामध्ये किंवा डिशमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आणि आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम गण गणपते ओम गण गणपते ओम गण गणपते नमहा ओम गम गणपते गण गन गणपते ओम गण गणपते नमहा ह्या पद्धतीने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना फक्त मनातल्या मुना, मनात ओम गण गणपते नमहा ओम गण गणपते नमहा ओम गण गणपती नमहा या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे तुमच्याकडे जर लाल फुल असेल तर लाल फुल गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे दुर्वा जर असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य तुम्हाला दाखवायचं आहे ही झाली आपली गणपती बाप्पांची स्थापना करून आता येथे ती आपल्याला आपल्या महालक्ष्मी मातेची आपल्याला स्थापना करायची आहे मूर्ती असेल तर नक्कीच मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आता महालक्ष्मीची मूर्ती जर मातीची असेल तर अर्थात त्याच्यावर अभिषेक करताना तुम्हाला काय करावं लागेल पाण्यामध्ये हो फुल असं थोडंसं बुडवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा या मंत्राचा मंत्र जाप करू शकता पण ज्यांच्या घरात मूर्ती असेल तर त्यांनी आवर्जून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करावं श्री संस्कृत संस्कृतमध्ये म्हणू शकता प्राकृतमध्ये मध्ये म्हणू शकता तुमची इच्छा ज्यांना काहीही म्हणता येत त्यांनी फक्त ओ ओम श्रीमहालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा ओ महा, ओ ओम श्री महालक्ष्मी नमहा महालक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही दुधाचा पंचामृताचा किंवा चंदनाचा हळदीचा कुंकवाचा तुम्ही या पद्धतीने महा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करू शकता ज्या जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे आणि संपूर्ण तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण एक वेळा केला सोळा वेळा सोळा वेळा केलं तर खूपच चांगलं पण नाही शक्य होत तर एक वेळा तरी करावं संपूर्ण मूर्ती मूर्ती आपल्याला तामणातून काढून घ्यायची आहे आणि इथे महालक्ष्मी मातेच्या मूर्तीची सुद्धा आपल्याला स्थापना करायची आहे ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मे नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम जर तुमच्या घरात गजरा असेल तर आवर्जून माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा आहे किंवा जे फूल असे अर्पन अपना अपन असेल तुमच्या घरात ते तुम्हाला अर्पण करायचं आहे ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा आता हे झाल्यावर कलशाची स्थापना आपण जो इथे माता लक्ष्मीचा फोटो माता लक्ष्मीचा असेल भगवान विष्णू सहित जो फोटो असेल तो सुद्धा त्याची सुद्धा तुम्हाला तुम्हाला पूजा करायची आहे तर इकडे तुम्हाला दिसत आहे तर मी इथे सुद्धा त्यांची पूजा करून घेत आहे माता लक्ष्मीची पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमहा किंवा ओम महालक्ष्मी च विद्महे पत्नी च मही तन्न लक्ष्मी प्रचोदयात ओम नारायण विद्महे वासुदेवाय यमही तन्न ओ विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे आता जी कलशाची स्थापना केली आहे तर ह्या कलशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आता हा कलश म्हणजेच आपली माता लक्ष्मी आहे तर ह्या माता लक्ष्मीला तुम्हाला जर वेणी भेटली किंवा जर तुम्हाला गजरा भेटला हार भेटला तर आवर्जून तुम्ही त्यांना परिधान करू शकता त्यांना अर्पण करू शकता तर बघा इथे मी गजरा लावून घेतला आहे आता ह्या मंगल कलशाची आपल्याला पूजा करायची आहे हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे ओम श्री महालक्ष्मी नम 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 खाली जे श्रीयंत्र ठेवलं आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे ओम श्री महालक्ष्मी नम महालक्ष्मी महा च विद्म च धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ओ महालक्ष्मीचं विद्महेष्णुपत्नी चीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात शंख असेल तर शंखची सुद्धा पूजा करायची आहे ह्या पद्धतीने आणि खाली छोटीशी रांगोळी काढायची आहे तर सा आता आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचं आहे तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल तुमच्या घरात जे काही तुमच्या घरात जे काही अन्नधान्य शिजणार आहे त्याचं सुद्धा नैवेद्य दाखवायचं आहे आता काय होतं ना पूजा मांडणी आपण सकाळी करतो सकाळी काही लगेच आपल्याला स्वयंपाक होत नाही मग अशा वेळेस दूध आणि साखरेचा सा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे त्याच्यामध्ये मी तुळस ठेवलेली आहे ओ, तर इथे माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करूया नैवेद्यम ओ महालक्ष्मी हो महालक्ष्मी विष्णुपत्नी चिमही तण्णो लक्ष्मी प्रचोदयात आपल्याला देवीची ओटी सुद्धा भरायची असते तर पहिल्याच गुरुवारी तुम्ही देवीची ओटी सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही चौथ्या गुरुवारी किंवा दुसऱ्या गुरुवारी सुद्धा भरू शकता तुमच्यावर आहे पण आपण जेव्हा मांडणी करतो तेव्हा देवीची ओटी आवर्जून भरावी मांडणी करून झाल्यावर ग्रंथामधली जी कहाणी आहे ती वाचायची आहे महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ज्या काही बाकीच्या मी सेवा तुम्हाला सांगणार आहे नंतर त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत तर आता आपण देवीची तुमची मांडणी वगैरे करून झाली की नंतर तुम्ही देवीची आरती करू शकता आरती सुद्धा पुस्तकात दिलेली आहे मग सुरुवातीला गणपती बाप्पांची करा नंतर देवीची करा नंतर तुम्ही महालक्ष्मीची आरती करू शकता महालक्ष्मीची आरती गणपती बाप्पांची आरती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर ह्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची मांडणी करायची आहे तर तुम्ही बघितलं याच पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी करायची आहे आता उत्तर पूजा कशी करायची ते पण तुम्हाला सांगते दुसऱ्या दिव, दिवशी गुरुवारी तुम्हाला हे सगळं साहित्य उचलायचं आहे तुम्ही जर देवीची ही जी मांडणी केली असेल म्हणजेच देवीचं मुकुट तिचे वस्त्र हे सगळं जागेवर जाऊन द्या त्याच्याबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती जागेवर जाऊन द्या जो प्रसाद आहे तो सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे त्याच्याच बरोबर जे फुलं पानं आहे ते निर्मालात टाकायचे आहे आणि खाली जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालला थोडेसे आपल्या धान्यात टाका या पद्धतीने आणि काही ठिकाणी असं असतं तुमच्याकडे करता की नाही माहितीने जी आपण पत्री लावली आहे किंवा आपण जी ढाळे लावली आहे जी विड्याची पानं लावलेली आहे तर ती घराच्या चारही दिशेला तुम्हाला ठेवायची असते घराच्या म्हणजे घराच्या बाहेर चारही दिशेला मग तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये चारही दिशेला ठेवा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जर जागा असेल तर त्या चारही दिशेला तुम्ही ठेवू शकता हे करायचं असतं तुमच्याकडे असेल पद्धत तर तुम्ही आवर्जून करा कारण आमच्याकडे हे केलं जातं मग मी काय करते की माझ्या गॅलरीच्या चारही दिशेला एक एक पान मी ठेवून देते या पद्धतीने तर तुम्ही पण करा आता दर गुरुवारी तुम्हाला हीच मांडणी करायची आहे अर्थात शुक्रवारी आपल्याला ती मांडणी आपल्याला ती काढून घ्यायची असते आणि येणाऱ्या दुसऱ्या गुरुवारी सुद्धा त्याच पद्धतीने मांडणी करायची असते तर ठीक आहे समजलं असेल आतासाठी फक्त इतकंच झालेली सेवा महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशाच सेकंद व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ